Lok Sabha निवडणुकीचा मतदानाचा तिसरा टप्पा पार पडतोय. आज बारामती लोकसभा मतदारसंघातील खडकवासला मतदारसंघामध्ये मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या ह्या मतदानासाठी लांबच लांब रांगा लागल्याचं आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत ज्येष्ठ एक आजीबाई आहेत, त्यांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी दाखल झाले आहेत. त्यांचं जवळपास वय हे 87 वर्ष आहे. त्यांनाच विचार आहेत. आजी, काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावताय?
मतदान हे करायलाच पाहिजे, कारण हा हक्क पण आहे आणि आनंद पण आहे आणि एका मताने सुद्धा काम भागतो. कमी जास्त व्हायचं काम जर असेल तर एक मत सुद्धा त्याला कारणीभूत होतो आणि म्हणून मतदान हे अवश्य करावं. हा चान्स आहे परमेश्वराने दिलेला आहे की नाही?
पहिल्या दोन टप्प्यांमध्ये बघितलं तर मतदानाचा टक्का हा घसरला होता, तर बाकी मतदारांना काय आवाहन कराल मतदानाचा टक्का हा वाढवण्यासाठी?
ते कला नाही, मतदानात हे अभ्यासच आहे. हा अभ्यास करूनच करायला पाहिजे. नुसतं तुम्ही सांगता म्हणून करायचं नाही आहे. अनुभव घ्या, तुम्ही अनुभव घ्या आणि मिळतो अनुभव. प्रत्येक गोष्टी अनुभव मिळतो आणि त्याचा फायदा तुम्ही घ्या आणि मतदान अवश्य करा, बुडवायचंच नाही.
जे मतदार अजूनही घराच्या बाहेरच पडलेले नाहीयेत त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्याने आता त्यांना चालता येते की नाही माहीत नाही, पण अशी खुर्ची बिर्ची घेऊन जर मतदान त्यांनी केलं तर चांगलं आहे. म्हणून सांगते ना मी, एका मताने सुद्धा काम भागते. पाडायचं म्हटलं तर एक मत सुद्धा चालते. म्हणूनच सांगते मी की मतदान हे अवश्य करावं. आता मी माझी पुष्कळ झालेली आहेत, 86 मध्ये 87 सुरू आहे, पुष्कळ केलेली आहेत मी मत. अगदी फार छान वाटलेले मला. पण हे तुमच्या सगळ्यांचं सहकार्यामुळे हे झालंय, नाहीतर अशक्य होतं. मतदान हे करावंच, अशा ह्याची आहे मी. आता मी सुद्धा मुलगा आणि सून मला घेऊन आलेत, ते घरामध्ये सुद्धा त्यांना धरावंच लागतं. बरं.
ह्या होत्या 87 वर्षाच्या मतदार, ज्या की मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रामध्ये दाखल झालेले आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष येरवडेकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 94220 25024, 99237 16262, 94235 25427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.